नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस डिसेंबर सायंकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, राज्यात कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आज रात्रीपासूनच दिसते, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्या गारपीट होण्याची शक्यता आहे याचा सविस्तर अंदाज आपण घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करा. तर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर गडचिरोलीच्या दक्षिण भागातच हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी इतर ठिकाणी राज्यात पावसाच्या नोंदी झालेल्या नाहीत. यानंतर सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या थंडी सर्वात प्रथम म्हणजे आज सकाळची काय थंडी होती ती खूप कमीच होती. सरासरी तुलनेत राज्यात सर्वच भागांमध्ये तापमान हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. यानंतर वाऱ्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरातून येणारे वारे हे राज्याकडे थेट पोहोचत आहेत. पूर्वेकडून दक्षिण पूर्वेकडून हे वारे वाहत आहेत आणि यांचा वेग थोडासा वाढलेला आहे. यासोबतच आज रात्रीचे एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती येणार आहे. त्याच्याशी निगडीत चक्राकार वारे राजस्थानवरती पोहोचतील. पश्चिमी आवर्ताची सुद्धा ट्रप रेषा हे महाराष्ट्रापर्यंत खाली येण्याची शक्यता आहे आणि पूर्वेकडचं वारं आहे, चक्राकार वारे आहेत आणि बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून दोन्हीकडून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होणार आहे. त्यामुळे राज्यात उद्या वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीची शक्यता बनते. कारण जेव्हा हे प बाष्प येते, ढग थोडे विकसित होतील, तेव्हा पश्चिमी आवर्ताच्या ट्रपमुळे हे ढग अधिक अधिक उंच वाढतील आणि त्यामुळे जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा धोका सुद्धा वाढणार आहे. आपण कोणत्या जिल्ह्यात गारपीट होणार आहे ते सुद्धा पाहणार आहोतच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सायंकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर सध्या दिसतंय की सोलापूरचे काही भाग आहेत, सांगलीतील पूर्वेकडील भाग, धाराशिवचे दक्षिण, लातूरच्या काही भागांमध्ये हलके पाऊस किंवा हा, हा हलके थेंब देणारे ढग दिसत आहेत. यानंतर पुण्याच्या घाटाकडे सुद्धा अशाच प्रकारचे आणि सा नाशिकच्या घाटाकडे सुद्धा अशाच प्रकारचे हलक्या थेंबांचे किंवा हलके सरी देणारे ढग विकसित झालेले दिसत आहेत. आणि आज रात्रीपासूनच पश्चिमी आवर्ताचे ट्रपचा हळूहळू राज्यात प्रभाव दिसेल. परिणामी आता जे काही ढग निर्मिती होते ते ढग आता हळूहळू उंच वाढून राज्यात जोरदार पाऊस सुद्धा देण्याची शक्यता आहे. आज रात्रीचा जर आपण अंदाज घेतला तर आज रात्री या ठिकाणी सोलापूर, अहिल्यानगर, बीड, त्यानंतर इकडे प परभणीचा भाग आहे, लातूर आहे, नांदेड, धाराशिव किंवा सांगली, पुणे, साताऱ्याचे काही एक अतिपूर्वेकडील भाग असतील. आज रात्री उशिरा ते उद्या सकाळपर्यंत म्हणजे साडेपाच ते साडेआठ दरम्यानच्या काळात या पट्ट्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता ही दिसते. मध्यम पाऊस असेल, काही ठिकाणी एकदम हलका स्वरूपाचा असेल, मात्र हलका का होईना पण या ठिकाणी आज रात्री उशिरा ते उद्या पहाटेच्या दरम्यान पाऊस होईल. तसेच नाशिक आणि पुण्याच्याही ज्या ठिकाणी हे जे काही ढगाळ वातावरण आहे या ठिकाणी हलक्या थेंबांची शक्यता आज रात्रीसाठी आहे.
त्यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात गारपीट होण्याची शक्यता अधिक असणारे जिल्हे आहेत अमरावती, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये गारपीटचा धोका हा साठ टक्क्याहून अधिक आहे आणि पाऊससुद्धा होण्याची शक्यता दाट आहे. पन्नास मिलीमीटर किंवा त्याहून जास्त पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. खास करून अमरावतीच्याही काही भागांमध्ये, खास करून उत्तरेतील भाग असेल, अचलपूरच्या आसपास त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळेल. यानंतर धुळ्याचे पूर्व भाग, नंदुरबारचे पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग, अहिल्यानगरचे काही भाग असतील, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर या भागांमध्ये गारपीट होण्याचा धोका हा चाळीस टक्के इतका आहे. तर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तसेच पुणे, सातारा, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव उत्तरेकडील भाग असेल, लातूर, नांदेडचे उत्तरेकडील भाग असतील, नाशिकचे राहिलेले भाग असतील, त्यानंतर इकडे यवतमाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील, पण व्याप्ती काहीशी कमी राहील. गारपीटचा धोका या ठिकाणी वीस टक्क्यांच्या आसपास आहे. त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचे दक्षिणेकडील भाग असतील, चंद्रपूर, भंडारा, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही की हवामान कोरडे राहण्याची शक्यता दाट आहे. गोंदिया, गडचिरोलीमध्ये सुद्धा ढगाळ हवामानच राहील. विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. हा आपला अंदाज झाला. उद्या सकाळी सुद्धा आपण अंदाज देण्याचा प्रयत्न करू. बाकी हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नाशिकचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला नाशिक, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह साधारणतः पा पन्नास किलोमीटर तासा इतकं वेगाचं वारे वाहतील आणि गारपीट होण्याचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच काय, तर तयार राहा, पावसाची शक्यता दाट आहे असा हवामान विभागाचा अलर्ट या ठिकाणी आहे. गारपीटचा धोका सुद्धा या ठिकाणी जास्तीचा आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह गारपीट होण्याचा जो काही धोका आहे तो या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने वर्तवलेला आहे आणि या ठिकाणी हवामान विभागाने गारपिटीचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर नागपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, पुणे आणि पुण्याचा घाटाकडील भाग तसेच नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर साताऱ्याचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला कोल्हापूर आणि सातारा तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली.
त्यानंतर पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे, पण या ठिकाणी धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. यानंतर अठ्ठावीस तारखेचा अंदाज पाहिला तर अठ्ठावीस तारखेला हवामान विभागाने अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच धुळे, नाशिकचा घाटाकडील भाग, पुण्याचा घाटाकडील भाग, साताऱ्याचा घाटाकडील भाग, घाट विभाग असून राहिलेला सातारा, पुणे आणि नाशिक या ठिकाणी गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज दिला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता ही वर्तवलेली आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये क्वचित हलका पाऊस होण्याचा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिला आहे, पण या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे मात्र दिलेले नाहीत. तापमानाचं बोलायचं झालं तर राज्यात अजून थंडी कमी होईल. कोकण किनारपट्टीला वीस अंश सेल्सिअसहून बऱ्याच ठिकाणी तापमान जास्त राहील, काही ठिकाणी बावीस अंश सेल्सिअसहून तापमान जास्त राहील. मध्य महाराष्ट्रातील भाग असतील या ठिकाणी तापमान अठरा अंश सेल्सिअस ते अठरा ते वीस, मराठवाडा सुद्धा अठरा ते वीस आणि विदर्भात सुद्धा जवळपास अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.